नमस्कार मित्रांनो, आपण माळशिरसमध्ये सदावडे येथे एक देवभाऊ केसरी एक मोठं मैदान होते. त्यात एक असा नंदी आलाय, सुंदर गाडी पळते, टॉपची वस्तू आहे, पण पायऱ्याला थोड्याफार अडचणी येतात किंवा बैलगाडा क्षेत्रात वायदे नावाचा प्रकार आहे, त्यामुळं बैलाला नाही का पैरे भेटत नाही, थोडंफार अडचणी येतात. विचारू आपण शेटला कसं काय नियोजन असतं काय. शेट नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव सागर राऊत.
आपल्या नंदीचं नाव काय?
महिब्या.
मैव्या. कुठला आहे मैव्या?
महिब्या नातेपुत्याचा महिब्या.
नातेपुत्याचा. काय कसं आहे आता, किती कोणत्या खांदे पीठ आहे?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे.
हा.
काय किती वय वर्ष किती आहे त्याचं? काय चौसा आहे, दुसरा आहे, काय आहे?
आता ह्या 3 वर्षाचा झाला. 16 फेब्रुवारीला 3 वर्ष पूर्ण झाली त्याला.
3 वर्ष.
हा.
कुठं ह्याच्या आधी कुठं कुठं पळालाय?
आता आम्ही चोराड्यात पळालो, तिथे बी गुलालात राहिलो होतो. वडूजला पळालो दुसऱ्या मैदानात, तिथे 1 नंबर केलता आम्ही. पुरंदावड्यात आपलं मागच्या वेळेस विजोरीला मैदान झालं, तिथं बी आम्ही राहिलो होतो, तिथं फायनल झाला नाही. 7-8 मैदानात आम्ही हाय गुलाला, क्वार्टर फायनलला बी राहिलो.
म्हणजे गोलाला ते मग पायऱ्याला अडचण येतात म्हणायचं थोड्याफार.
पायऱ्याला जरा अडचण येतात.
तर काय नंदी टॉपचा बोलतोय, त्याच्या गळ्यात जर चांगला नंदी पळाला तर फायनल गुलाला तर राहतोय.
100%.
असं हे गुलाला त्याचे फक्त थोडस नंदी वाईज कमी पडतोय सोबत पळायला.
मध्यंतरी आजारात होता, आता रिकवर झालाय पूर्णपणे.
रिकवर झालाय.
हा,
कसं आहे खाली स्पीड कसं आहे?
खालनं वरपर्यंत स्पीड आहे, वर थोडा कमी येईल पण खाली जास्त स्पीड आहे.
खाली जास्त स्पीड आहे.
हा,
कसं काय त्याचं घरचं नियोजन कसं काय असतं? किती दिवसांनी आराम बिराम किती देत आहे काय काय?
घरचाच आपण 10 दिवसानंतरच बैल काढतो बाहेर.
10 दिवसानंतर.
हा, आणि विशेष म्हणजे घरच्या गायचा खोंड आहे आपला.
काय घरच्या गाईचा कोंड आहे, घरच्या गाईचा कोंड आहे.
हा,
खरेदी पण नाही, पण त्यांनी तयार असा केलाय की चांगल्या चांगल्या गटात पळतोय आणि चांगल्या चांगल्या गटात पळायला पण काय तुम्ही घाबरत नाही.
आम्हाला असं वाटतं की आमच्या गटात टॉपचाच लागावा आम्हाला. म्हणजे आता बी आमची पावती दुसऱ्या गटात होती, म्हणजे 5 वर होती, पण ती म्हणली नको पळवायला.
हा.
मी म्हणलं काय नाही अडचण, बकासूर आहे म्हणलं पळू आपण. बकासूर एकटाच पळाला असता, मग आम्ही बकासूरच्या गटात पळालो नाही काय.
हा हा. म्हणजे मोठमोठ्या गाडीत पळायला पण माणसं थोडीशी कचरतात, तरी पण शेट काय जिद्द मनाशी लावून धरतात आणि पळवतात.
हा हा,
थोडंफार टाकाटाकीत म्हणायचं, थोडंफार कमी जास्त होतंय, पण जिद्द ठेवतात की नाही पळवायची तर आपली टॉपमध्येच गाडी पळवायची.
हो हो.
काय सांगताल अजून कसं स्पीड आहे त्याला, कसं आहे?
खालून वरपर्यंत स्पीड आहे आणि एकदम शांत बैल आहे. आम्ही त्याला घरी तर एकाच दाव्यावर असतो, मारत नाही, काय नाही, काय नाही.
घरी एका जागा त्याला काय व्यायाम बियाम काय?
व्यायाम असतो ना त्याला, 2 दिवसांना चालवतो त्याला 4-5 किलोमीटर, छकड्याला झोपून पोहणे.
2, 4, 5. असं 3 फेऱ्यातच पळतो का आपल्या बाकीच्या ह्याच्यात पण पळतो?
नाही नाही, 3 फेऱ्यातच जास्त करून. आता आमच्या इकडे 3 फेऱ्याचंच मैदान असतं, बिनजोड तर नाहीच.
तुमचे बिनजोड नाहीच.
हा, सेकंद वया तसलं आमच्या इकडे नाहीच ना.
त्याला
घाटावर पळायचं म्हणल्या 3 फेऱ्यातच पळावं लागते.
त्याला खुराक काय देताय तुम्ही?
आता ह्याला उडदा डाळ आहे, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ आणि हिंद केसरी आणि दूध आहे 2 टाइम दूध.
हिंद केसरी. दूध पण आहे का 2 टाइम?
हा, दूध.
आता असं कोणत्या टॉपच्या नंदीसोबत पळालाय आतापर्यंत?
आतापर्यंत असा टॉपच्या नंदीवर पळाला नाही, पण टॉपच्या नाही नाही, आम्ही पाक अशा अवताची बैल घेऊन पळालो आणि एक नंबर केलं.
एक दोन नंबरच्या. हा, काय सांगताय बघा.
हा, आम्ही वडूज मध्ये तरी असा अवताचा बैल होता, असं न्यायचं म्हणून नेलं.
टॉप. हा.
मोरदरीचा हरण्या ही सगळी त्या टॉपची गटात होती. आमच्या वाघिरीचा बादली आम्ही सेमीला सगळी मारली.
हा हा, बघा, घरचे आवताचे बैल नेऊन पण टॉपच्या गाड्या मारल्या किंवा एक नंबर केला सेमीमध्ये, असा आपला नंदी आहे.
हा, सुट्टी.
काय सांगताल, पैऱ्याला आता अडचणी येतात तुम्हाला, आता एवढा गुलालात राहून पण?
आम्हाला जर बैल पुरला तर 100% गुलाल.
100% गुलाल म्हणजे फक्त बैल पुरत नाही म्हणायचं.
हा, बैल पुरला.
आपल्या नंदीला टॉपचं स्पीड आहे.
टॉप स्पीड 100% आहे.
चालतंय असं आहे की इथून पुढे तुम्हाला पैरे भेटेलच, तरी पण एकदा तुमचा नंबर सांगा जेणेकरून तुम्हाला पैऱ्यासाठी अडचण येणार नाही.
9096251065.
यांचा नंबर आहे. बैलाचे एकदा व्हिडिओ वगैरे बघा, बैलाचा स्पीड आणि स्पीड सुंदर आहे. आणि शेटला एक कॉल करा आणि पैरा नक्कीच शेट तुमचा बैल बघून करतील आणि पुढं पैऱ्याला अडचणी नाही येणार तुम्हाला. इथून पुढं नंदी आपला उत्कृष्टच बोलण्यासाठी शुभेच्छा.
चालेल.
चल, धन्यवाद.